इथे बघा मी पूर्ण मेजरमेंट दाखवलेले आहेत. इथे मी डबल फोल्डमध्ये कार्डशीट पेपर घेतलेला आहे. दोन दोन इंचावर मी मार्किंग करते. इथे सेम तुम्हाला तसं करायचं आहे. पूर्ण उंची साडेतेरा आहे, तर आपल्याला एक मायनस करून इथे साडेबारावर मार्किंग करायचे आहे. हे प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी सेम करायचं आहे तुम्हाला. आता दोन दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आपण, कारण आपण डायरेक्ट कटोरी कटिंग करणार आहोत, त्यामुळे मी ते अर्ध शोल्डर साडेपाच घेतलेलं आहे. मुंडा इथे सहा आहे, तर मी ते साडेसहा घेते आहे. साडेसहावरती मी मार्किंग केलेलं आहे. इथे तयार शोल्डर आपला अडीच आहे, तर त्याच्यामध्ये अर्धा प्लस करून मी इथे तीनवरती मार्किंग करते आहे. आता हे सर्व मार्किंग आपल्याला जोडून घ्यायचं आहे. स्केल जरी व्हिडिओमध्ये वाकडी दिसत असेल तरी त्याचं जे मार्किंग आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. छाती
छत्तीस साईजची आहे.
तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, तर त्याचा चौथा येतं नऊ आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच ॲड करायची आहे, तर मी ते दोन इंच ॲड केलेली आहे. कमरघेर आपल्या साडे अठ्ठावीस आहे, तर त्याचा आपल्याला चौथा घ्यायचा आहे. मी इथे साडेसात घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच ॲड करायचं आहे शिलाई मार्जिनसाठी. आता इथे बघा हे पॉईंट आपण जोडून घेऊयात. आता इथे बघा आपल्या समोरचा गळा जो आहे तो साडेसहा आहे, तर मी इथे आता साडेसहा इंचावर मार्किंग करते. आता इथे बघा तुम्ही आपला गळा जो आहे तो अडीच इंचाचा आहे, तर खाली मी पावणे तीन इंचावर मार्किंग करते. जर तुम्हाला तीन इंच हवं असेल तर तुम्ही तीन इंचसुद्धा घेऊ शकता. आता हे पॉईंट आपण जोडून घेऊयात. आता हे शिलाई मार्जिन जे आपण सोडलेले आहे ते सुद्धा पॉईंट आपण जोडून घेऊयात. आता इथे बघा आपला डॉट पॉईंट साडेनऊ आहे, तर मी साडेनऊवरती मार्किंग करते. छातीचा सहावा भाग आपल्याला कमरेच्या इथे मार्किंग करून घ्यायचा आहे, कारण आपण डायरेक्ट कटोरी कटिंग करणार आहोत, त्यामुळे ते छातीचा सहावा भागावर मार्किंग करायचे आहे. प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे. आता इथे बघा आपला डॉट पॉईंट साडेनऊ आहे, तर तिथून आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायची आहे. आता आपल्या दोन्हीचा मिडल पॉईंट काढायचा आहे. आपल्याला हे टक्ससाठी काढायचं आहे. आता ह्या मिडल पॉईंटपासून आपल्याला सरळ रेषा मारून घ्यायची आहे आणि त्याच्या साईडला दोन्ही साईडला दीड दीड इंच आपल्याला टक्ससाठी मार्किंग करून घ्यायची आहे. इथे बघा मी दीड दीड इंच केलेलं आहे आणि खाली मी एक इंचावर मार्किंग केलं आहे. तिथे तुम्हाला हवं असल्यास दीड इंच घेऊ शकता. आता इथे बघा मी गळ्याला आकार देते. गळ्याला आकार देताना अर्धा किंवा एक इंच बाहेर ठेवा, एक्स्ट्रा मार्जिन बाहेर ठेवा, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं. आता इथे मी मुंड्याला आकार देऊन घेते.
आता आपल्याला मुंड्यापासून खाली अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे आणि गळ्यापासून आपल्याला जो बाहेर आपण एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेला आहे तिथून आपल्याला तीन किंवा साडेतीन इंचावर मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला हे सगळे पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आता इथे टक्सच्या इथे मी जे मार्किंग केलेलं आहे ते जोडून घेते. आता इथे बघा, कटोरीला आकार द्यायचा आहे, तर मी जे पॉईंट आहे ते सगळे जोडून घेते. सेम असेच पॉईंट तुम्हाला सुद्धा जोडून घ्यायचे आहेत. ही आपली ओरिजिनल कटोरी असणार आहे, पुन्हा वाढवायची गरज नाही कटोरीला. इथे बघा, मी सगळे पॉईंट जोडून घेतलेले आहेत. सेम तुम्हाला असं करायचं आहे. आता आपण इथे कटोरीला शेप दिलेला आहे.
मागच्या भागासाठी
आता आपल्याला इथे पूर्ण उंची प्लस एक करायचं आहे. पूर्ण उंची आपली साडेतेरा आहे, तर एक प्लस करून साडेचौदावरती मी मार्किंग केलेलं आहे. शिलाई मार्जिनसुद्धा मी आता जोडून घेते इथे पॉईंट. आता इथे बघा, आपल्याला पहिल्यांदा बॅक साईडचा कटिंग करायचं आहे, तर मी इथे बॅक साईडचं कटिंग करते. आता आपण इथे एकच आर्महोलला शेप दिलेला आहे, तो बॅक साईडचा आहे.
फ्रंट साईडला सुद्धा तुम्हाला आर्महोलला आकार द्यायचा आहे, तो एक इंचावर द्यायचा आहे.
आता इथे बघा, मी नॉचेस देते. आता इथे आपल्याला बॅक साईडचा पार्ट आधी कट करायचा आहे. त्याच्यासाठी आपण जिथे दोन दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे तिथे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे ती मार्किंग. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे तसं सेम करायचं आहे. आता इथे बघू शकता, तुम्हाला इथे मार्किंग दिसत असेल बॅक साईडचं. तर आपल्याला आता हे इथून कटिंग करून घ्यायचं आहे. जिथे तुम्हाला मार्किंग दिसतंय त्याच्यावरून कटिंग करायचं आहे. हे बघा, आपला बॅक पार्ट निघालेला आहे. आता आपण फ्रंटचा पट कटिंग करणार आहोत. सॉरी, ही क्लिप शूट नाही झाली मी फ्रंटचा कटिंग करताना, तर मी पुन्हा तुम्हाला दाखवते की फ्रंटचं कटिंग कसं केलेलं आहे मी. तुम्हाला सेम असं कटिंग करायचं आहे. आता हे बघा, कटोरी झालेली आहे कटिंग करून. आता आपण जिथे मार्किंग केलं होतं
साडेबारावरती तिथे वरती आपल्याला अर्धा इंच मार्किंग करून कटिंग करून घ्यायचं आहे.
इथे बघा, मी कट केलेलं आहे.
आता जो कटोरीचा एक्स्ट्रा भाग दिसत आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
आता इथे योक पट्टीसाठी
मी कमरेचा चौथा प्लस दोन केलेला आहे आणि
साडेतीन इंचावर मी मार्किंग केलेली आहे.
इकडे अडीच इंचावर केलेला आहे. आता आपल्याला हे जोडून घ्यायचे आहेत पॉईंट. इथे योकचा कटिंग करून झालेला आहे.
आता आपलं कटिंग झालेलं आहे. पुन्हा कटोरी वाढवण्याची गरज नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन.